जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता बघा, सरकारने फार मोठा निर्णय घेतलेला आहे. रेशन कार्ड धारकांना आता फक्त 450 रुपयात गॅस सिलेंडर मिळणार आहे. कुठे मिळणार आहे, कधी मिळणार आहे, कसा मिळणार आहे आणि त्यासाठी काय करायचं आहे, ही सर्व प्रोसेस आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग लगेच आता माहिती आपण या संदर्भात जाणून घेऊया. बघा, महत्त्वाची गोष्ट, देशातील करोडो सर्वसामान्य लोकांना केंद्र सरकारकडून रेशन कार्डवर जीवनावश्यक वस्तू मिळतात. यामध्ये तुम्हाला माहीत आहे, गहू असतं, तांदूळ असतं, तेल असतं, साखर असतं, हा या गोष्टीचा समावेश आहे. तर भारतात वेगवेगळ्या राज्यामध्ये राज्य सरकार रेशन कार्ड धारक रेशन कार्ड त्या त्या लोकांना देतं. राज्य सरकार या रेशनच्या किमती ठरवतं. भारतातील प्रत्येक नागरिकाला रेशन कार्ड मिळतं. रेशन कार्डनुसार त्यांचं उत्पन्नानुसार प्रत्येकाचं रेशन कार्ड ठरतं. तर राज्य सरकार या रेशनच्या किमती ठरवतं. आता या राज्याच्या सरकारने, जे राज्य सरकार आहे, त्यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार आता नागरिकांना फक्त 450 रुपयामध्ये गॅस सिलेंडर मिळणार आहे. रेशन कार्ड धारकांना कमीत कमी किमतीत मिळणार गॅस सिलेंडर. तर कसा बघा, रेशन कार्ड धारकांना नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट म्हणजेच NFS अंतर्गत कमीत कमी किमतीत गॅस सिलेंडर दिला जायचा. मात्र आता रेशन कार्ड धारकांना 450 रुपयामध्ये गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. महत्त्वाची गोष्ट, उज्ज्वला योजनेअंतर्गत काही लोकांना 300 रुपये सबसिडीने गॅस, 300 रुपयाने स्वस्त, 300 रुपये स्वस्त गॅस मिळत आहे. तर आता इतर लोकांना सुद्धा हा गॅस 450 रुपयांना मिळणार आहे. बघा, राजस्थान सरकारकडून सुरुवातीला फक्त उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 450 रुपयामध्ये गॅस सिलेंडर दिला जात होता. मात्र आता रेशन कार्ड धारकांना 450 रुपयामध्ये गॅस सिलेंडर दिला जाणार आहे. यासाठी नागरिकांना रेशन कार्ड आणि LPG ID link करावं लागणार आहे. म्हणजे राजस्थान सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे की बाबा, ज्यांना उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस मिळत होता त्यांना स्वस्तात मिळत होता, परंतु उरलेल्या लोकांना स्वस्तात मिळत नव्हता. त्यामुळे आता उरलेल्या लोकांसाठी सुद्धा राजस्थान सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे की तेथील लोकांना सुद्धा आता जे यांच्याकडे उज्ज्वला योजनेचा गॅस नाही त्या लोकांना आता सुद्धा 450 रुपयामध्ये गॅस सिलेंडर दिला जाणार आहे. त्यासाठी काय करावं लागणार आहे? तिथल्या लोकांना, नागरिकांना रेशन कार्ड आणि LPG ID हे लिंक करावं लागणार आहे. बघा, आता राजस्थानमध्ये जवळ 1,07,35,000पेक्षा जास्त लोकांकडे उज्ज्वला योजनेचा गॅस आहे. त्यातील 37 लाख परिवारांना BPL आणि उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभ मिळतो बरं का. त्यामुळे आता उरलेल्या 68 लाख कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे 68 लाख कुटुंबांना आता 450 रुपयाने गॅस दिला जाणार आहे. मग रेशन कार्ड KYC करणे गरजेचे आहे. त्यासाठी सरकारच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी KYC करणे गरजेचे आहे. रेशन कार्ड KYC केल्यानंतर तुम्हाला कमी, म्हणजे तेथील लोकांना बरं का, कमी किमतीत सिलेंडर मिळणार आहे. यासाठी रेशन कार्ड आणि LPG ID seeding करावे लागणार आहे, तेव्हाच तेथील लोकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर महत्त्वाची गोष्ट, आता महाराष्ट्रात असा निर्णय कधी लागणार याकडे याची सध्या चर्चा सुरू आहे. कारण उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत लोकांना स्वस्तात गॅस मिळतो, 300 रुपये सबसिडी मिळते. तर उरलेल्या लोकांना सुद्धा अशी योजना कधी सुरू होणार का? महाराष्ट्रातील लोकांना असा दिलासा मिळणार का? अशी योजना, महत्त्वाची योजना अशी सुरू होणार का? गॅसमध्ये इतका इतका स्वस्ताने गॅस मिळणार का? ही अशी चर्चा तर सर्वांना सुरू आहे. मात्र सरकार आता कधी या संदर्भात निर्णय घेते ते आपल्याला बघावं लागणार आहे. महाराष्ट्रातील जनतेचं असं या निर्णयाकडे लक्ष लागलेलं आहे. कारण आता राजस्थान सरकारने निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे आता महाराष्ट्र सरकार कधी घेणार हे पाहावं लागणार आहे. कारण राजस्थानमधील सरकारनं आता फार राजस्थानमधील लोकांना आता या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. कारण गॅस हा महत्त्वपूर्ण घटक आहे आपल्या घरातील, परिवारातील. त्यामुळे त्या लोकांना आता गॅस स्वस्तात मिळालेला आहे, त्यामुळे इतर चिंता मिटणार आहे. त्यामुळे तसंच स्वस्त गॅस आता महाराष्ट्रात मिळणार का हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे याच्यावरती सरकार काय निर्णय घेते हे आपल्याला बघावं लागेल. मात्र आता तरी तेथील लोकांना राजस्थान सरकारने 450 रुपयांना गॅस देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर असा जर तुम्हाला वाटत असेल महाराष्ट्र शासनाने निर्णय करावा, तर तो कोणाकोणाला वाटतं असा निर्णय करावा त्यांनी कमेंट करून सांगा की असाच राज्य सरकारने निर्णय घेतला पाहिजे म्हणून कमेंट करा. त्यामुळे तुम्ही कमेंट केला की लगेच प्रशासन त्याची दखल घेईल आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा असा निर्णय लागू होईल. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि व्हिडिओ आवडल्यास, हा निर्णय आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. लावा ताकद. जय हिंद, जय महाराष्ट्र.